साताऱ्यातील फलटण तालुक्यात धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून डॉक्टरांच्या बनावट सही शिक्क्यांचा वापर करून विमा कंपनीची फसवणूक करणाऱ्या चौघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामधील एकाला फलटण तालुका पोलिसांनी अटक केली असून इतर तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. खामगाव येथील डॉक्टर ब्रह्मानंद टाले या पॅथॉलॉजिस्ट डॉक्टरांच्या तक्रारीवरून फलटण पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. अतिशय धक्कादायक बाब म्हणजे फलटण येथे डॉक्टर ब्रह्मानंद टाले यांची बनावट सही आणि नोंदणी क्रमांक वापरून हे भामटे रक्तचाचणीचे रिपोर्टही देत होते. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Bullet Health Care Services for Royal Sundaram Health Insurance या कंपनीचे प्रतिनिधी यांनी खामगाव येथे येऊन डॉक्टर ब्रह्मानंद टाले यांना काही रक्तचाचणीचे अहवाल दाखवले व हे तुम्ही प्रमाणित केले आहे का असा विचारला असता डॉक्टर ब्रह्मानंद टाले यांना शंका आली आणि हे रिपोर्ट मी प्रमाणित केले नसल्याचे सांगत यावर माझी बनावट स्वाक्षरी व बनावट नोंदणी क्रमांक आहे असं विमा कंपनीच्या प्रतिनिधींना त्यांनी सांगितलं. या अहवालावर डॉक्टर ब्रह्मानंद टाले हे चालवत असलेल्या धन्वंतरी पॅथॉलॉजी लॅबोरेटरीचे नाव व बनावट स्वाक्षरी आणि बनावट नोंदणी क्रमांक असल्याचं आढळलं. यावरून फलटण येथील डॉक्टर बी जे राऊत, फलटण येथीलच धन्वंतरी लॅबोरेटरीचे साखरवाडीचे चालक Vishal M Nale, Shriram Health Care Services Laboratory इंदापूरचे चालक शंकर खडसे व प्रतिभा साळुंखे यांच्याविरुद्ध खामगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यावरून पोलिसांनी डॉक्टर ब्रह्मानंद टाले यांचे नाव, बनावट सही व नोंदणी क्रमांक वापरून रक्ताचे खोटे अहवाल तयार केल्याप्रकरणी वरील चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये वर्ग करण्यात आलेला असून पोलिसांनी या चौघांविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम चौतीस, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडतीस, चारशे एकाहत्तर नुसार गुन्हा नोंद केलेला आहे.
याच्यामध्ये बेसिकली बुलढाणा येथे, खामगाव येथे तेथील डॉक्टर श्री ब्रह्मानंद टाळे हे एम डी पॅथॉलॉजी आहेत, त्यांनी एक गाव गुन्हा दाखल करून तो आमच्याकडे फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला ट्रान्सफर झालेला आहे दिनांक दहा सप्टेंबरला. त्याच्यामध्ये त्यांची अशी तक्रार आहे की डॉक्टर राऊत हे धन्वंतरी लॅबोरेटरी आणि त्याच्याबरोबर धन्वंतरी लॅबोरेटरी साखरवाडी चे विशाल नाळे, तसंच श्रीराम लॅबोरेटरी इंदापूरचे शंकर खडसे आणि प्रतिभा सोळंके अशा दोन लॅबोरेटरी विरुद्ध आणि एक डॉक्टर विरुद्ध असे चार आरोपी आहेत. त्यांच्याविरुद्ध मेडिक्लेमचा रिपोर्ट देण्याकरता म्हणजे स्वतः डॉक्टर टाळे जे आहेत त्यांच्या सही शिक्का आणि लेटर पॅडचा उपयोग करून बनावट असे तपासणीचे रिपोर्ट, रक्त लघवी तपासणीचे रिपोर्ट, पॅथॉलॉजी रिपोर्ट देण्यात आले म्हणून हा गुन्हा दाखल केलेला आहे. तो वर्ग होऊन फलटण ग्रामीणकडे आला आहे. आत्तापर्यंत त्याच्यामध्ये एक आरोपी जो आहे विशाल नाळे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. तीन आरोपीचा शोध घेणं बाकी आहे आणि तसंच त्याची पोलीस कोठडी तीन दिवस मिळाले आम्हाला आणि पुढचा तपास हा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.